बाजारामध्ये गेल्या काही दिवसापासून जास्तीचा परतावा देत लोकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांमध्ये लक्षणीय वाढ होताना दिसते आहे. सर्वसामान्य लोकांसह उच्च शिक्षित असलेले लोकही अडकत असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच नवी मुंबईमध्ये एका 7वी पास असणाऱ्या व्यक्तीने 27,65,000 लोकांकडून उकळले आहेत. जास्त परतावा देण्याचे प्रलोभन दाखवून 21 गुंतवणूकदारांकडून 27,65,000 रुपये उकळणाऱ्या भामट्याला पोलिसांनी नुकतीच अटक केली. ही सर्व रक्कम घेऊन तो विदेशात बँकॉकमध्ये पळून जाण्याच्या तयारीत होता. कोण आहे हा भोला कुमार, जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत आहे. मंडळी, भोलाकुमार चौधरी वय 33 असे याचं नाव आहे. तो सांताक्रूज भागात वास्तव्यास होता. चौधरीने जुलै 2024 मध्ये मुकेश कक्कड या मित्रासोबत वाशी सेक्टर 17 मधील महावीर सेंटरमध्ये Bolt cab management private limited नावाची कंपनी सुरू केली. तसेच आवाजवी लाभ देणाऱ्या योजना आणून गुंतवणूकदारांना जास्त परतावा देण्याचं प्रलोभन दाखवलं. त्याला बळी पडून 6 महिन्यांमध्ये अनेक गुंतवणूकदारांनी त्याच्या कंपनीत लाखो रुपयांची गुंतवणूक केली. चौधरीने सुरुवातीला गुंतवणूकदारांना दरमहा 9% दराने 3 महिने परतावा देखील दिला. चौधरी हा फसवणुकीच्या उद्देशाने गुंतवणूकदारांना जास्त परताव्याचे प्रलोभन दाखवून गुंतवणुकीसाठी प्रवृत्त करत असल्याची माहिती गुन्हे शाखा कक्ष 1 ला मिळाली. त्यानुसार शाखेने त्याच्या कंपनीत डमी गुंतवणूकदार पाठवून पडताळणी केली असता त्यात तथ्यता आढळली. त्यामुळे गुन्हे शाखेने चौधरी विरोधात वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. गुंतवणूकदारांनी आणखी गुंतवणूकदार आणल्यास त्यांना गुंतवणुकीच्या रकमेवर 5% कमिशन, एखाद्या गुंतवणूकदाराने 3 लाखांची गुंतवणूक आणल्यास थायलंड येथे पर्यटनाची संधी, 6 लाख रुपयांची गुंतवणूक आणल्यास दरमहा 10,000 रुपये याप्रमाणे 6 महिने रॉयल्टी म्हणून 60,000 रुपये, 8 लाखांची गुंतवणूक आणल्यास आयफोन 16 देण्याचे प्रलोभन चौधरी यांनी दाखवले होते. भोलाकुमार चौधरी याचे फक्त 7वी पर्यंत शिक्षण झाले आहे. बोल्ट बॅक मॅनेजमेंट कंपनीच्या नावाने इलेक्ट्रिक पॅसेंजर कार विकत घेऊन ओला उबर प्रमाणे कंपनी सुरू करणार असल्याचे त्याने गुंतवणूकदारांना सांगितले होते. त्यासाठी त्याने अनेकांकडून आगाऊ स्वरूपात मोठ्या प्रमाणात रोख रक्कम घेतली होती. त्याचे कारस्थान वेळीच उघड झाल्याने गुन्हे शाखेने त्याच्या मुसक्या आवळल्या. मंडळी, अशा मोहिमेकडून आणि गुंतवणूकदारांकडून सतर्क आणि सावध राहा आणि पाहत राहा Inside Story. धन्यवाद.